थोडं बोलतो काल नाशिक मध्ये जी घटना घडली ज्याच्यामध्ये दोन एस सी समाजाच्या युवांची हत्या झाली सख्खे भाऊ होते त्याच्यामध्ये तर एक अजित अजितदादा पक्षांचा उपाध्यक्ष सुद्धा होता आणि रोज जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने हत्या महिलालवंत अत्याचार या राज्यामध्ये चालत आहेत हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि अधिवेशनामध्ये आम्हाला ज्या पद्धतीचं उत्तर मिळतंय ते फक्त कुठेतरी गोल गोल उत्तर दिलं जातं आम्ही विषय मांडतो की तुमचे अधिकारी सीपी ना जेव्हा नागपूरमध्ये दंगल झाली होती तेव्हा सीपी वेगळंच काहीतरी बोलतायत आणि तुम्ही वेगळंच काहीतरी बोलतायत म्हणजे परवा निवेदन देत असताना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की हे प्री प्लॅन्ड होतं म्हणजे याचं नियोजन आधी झालं होतं या दंगलीचं मग आम्ही जेव्हा त्यांना प्रश्न केला जर हे प्री प्लॅन्ड होतं नाही तर आधी नियोजन झालं होतं मग तुमचा जो इंटेलिजन्स आहे तो फेल गेला का मग तिथं होम मिनिस्ट्री कुठेतरी कमी पडली का मग या प्रश्नाला कदाचित उत्तर नसल्यामुळे काल जेव्हा परत मुख्यमंत्री साहेब उत्तर देत होते ते उत्तर देत असताना त्यांनी उत्तर थोडंसं बदललं की अजूनपर्यंत आम्हाला माहिती आलेली नाही सी पी जे सांगतात अपडेट देतात ते या ठिकाणी आम्ही बोलत असतो त्यामुळे या दोन प्रश्ना जे सेम प्रश्नाला जे दोन वेगळे वेगळे उत्तर मिळाले याच्यावरनं कुठेतरी कळते की आपली जी होम मिनिस्ट्री आहे ती योग्य दिशेने त्या ठिकाणी काम करत नाही त्याच्याचबरोबर काल फडणवीस साहेबांचं सा भाषण जर सा आपण ऐकलं तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तिथं नितेश राणेंना त्यांनी टोमना मारलेला आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की मंत्र्यांनी बोलताना संयम पाळला पाहिजे त्याच्याचबरोबर ते, ते बोलत असताना राजधर्म पदावर असल्यानंतर राजधर्माचे पालन झाले पाहिजे माझं असं म्हणणं की अप्रत्यक्षपणे एवढ्या गोष्टी मुख्यमंत्री साहेबांनी बोलण्यापेक्षा जर नितेश राणेंना सांगितलं असतं की राजीनामा दे तर ते जास्त योग्य ठरलं असतं मला असं वाटतं कारण का एकदा आग लावण्याचं काम एखाद्या मंत्र्याच्या माध्यमातून झालं एखाद्या नेत्याच्या माध्यमातून झालं आगीत सामान्य लोकांची घरं जळून गेली आणि नंतर तुम्ही म्हणताय की तिथं मंत्र्यांनी जबाबदारीने बोललं पाहिजे नाहीतर राजधर्माचं पालन केलं पाहिजे म्हणजे हूच तर आपण शांत बसायचं आणि झाल्यानंतर तत्वज्ञान द्यायचं हे मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी योग्य नाही त्यामुळे जे कोणी जबाबदार असतील वातावरण गरम करण्यासाठी वातावरण दूषित करण्यासाठी आणि दंगल घडून आणण्यासाठी त्यांच्यावर सरकारकडनं कारवाई ही झालीच पाहिजे असं आमच्या सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि हे जे काही प्रकरण जे काही विषय कायदा व सुव्यवस्थेचे या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी वाढत चाललेले एकवीस महिलांवर दिवसाला अत्याचार या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने होत आहेत त्याला पूर्णपणे मला असं वाटतं की आता गृहमंत्रालय कारणीभूत आहे आणि याच्यामध्ये काही सक्षम निर्णय येत्या काळामध्ये घ्यायची जरूर आहे असं आमच्या सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं प्रकरणामध्ये आता मोठी अपडेट आहे आदित्य ठाकरे आणि त्यांच्या त्यांच्या सोबतच्या मित्रमंडळींनी दिशा सालिया दिशा सालियाची बलात्कार करून त्याची हत्या केली आहे असा आरोप जो आहे तो या सगळ्या याचिकेच्या माध्यमातून ते करताना पाहायला मिळतो हे बघा कुठल्याही व्यक्तीने आपल्या मुलीसाठी स्वतःसाठी एखाद्या महिलेसाठी न्याय मागण्याचा जर त्या ठिकाणी प्रयत्न केला असेल तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्या व्यक्तीला न्याय तिथे मिळाला पाहिजे पण न्याय मागत असताना त्याच्यामध्ये काय खरं घडलं हे सुद्धा लोकांना त्या ठिकाणी कळलं पाहिजे कारण का चार वर्षापूर्वी आपण जर बघितलं जेव्हा सुशांत सिंगची हत्या झाली होती नाहीतर तिथं सुसाईड झालं होतं आणि दिशा सालियनचं सा सुद्धा त्या ठिकाणी तिथं जे सुसाईड झालं होतं याच्यामध्ये त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी वेगळी वक्तव्य वे केलं होतं आता ते कदाचित चार वर्षानंतर त्यांना असं वाटत असावं की न्याय मिळावं म्हणून ते कोर्टात गेले असतील जे काय असेल ते योग्य पद्धतीने त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्याबर अशी आमची सुद्धा इच्छा आहे फक्त आमचं एवढंच मत आहे की तुम्ही बघाल आजपासून पुढं म्हणजे पुढचे काही दिवस हे भाजपकडनं याचं वेगळ्या पद्धतीने राजकारण केलं जाईल कारण दिशा सेल्यांच्या वडिलांनी त्यावेळेस सांगितलं होतं कोणी या बाबतीतलं राजकारण करू नये पण आता राजकारण सुरू आजपासून झालेलं तुम्हाला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कळेल कारण का भाजप जेव्हा राजकारण करतं त्याच्यामागे काही ना काहीतरी त्या ठिकाणी हेतू असतो आता तो हेतू कसा की जेव्हा बिहारचं इलेक्शन होतं तेव्हा सुशांत सिंग ज्यांनी सुसाईड केलं होतं त्याचं बिहारच्या इलेक्शनमध्ये राजकारण हे भाजपकडनं मोठ्या प्रमाणात केलं गेलं के होतं आता तुम्ही जर बघाल टायमिंग फक्त बघून घ्या की आता आजपासून बीजेपीवाले याच्यावर बोलायला सुरुवात करतील आणि चार महिन्यानंतर बिहारचं इलेक्शन तिथं आहे त्याच्याचबरोबर तिथं बिहार में चुनावी मुद्दा बना सुशांत सिंग राजपूत की मौत ने दिया न भूलेंगे न भूलने देंगे म्हणजे चार वर्षानंतर आता भाजपला ज्या गोष्टी ज्याच्या खऱ्या अर्थाने तुमच्याकडे केंद्र सरकार आहे तुमच्याकडे केंद्रीय होम मिनिस्ट्री आहे राज्याची होम मिनिस्ट्री आहे आतापर्यंत याच्यामध्ये काय खरं खोटं हे लोकांपुढे यायला पाहिजे होतं चार वर्ष तुम्ही आता शांत बसला आता भाजप हा मुद्दा बिहारच्या इलेक्शन आणि महानगरपालिका मुंबईच्या इलेक्शन समोर बाहेर काढतो का नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी बघावं लागेल म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मृत्यू सुसाईडच्या माध्यमातून का होय ना ते झालं असेल तरी त्याचं राजकारण हे भाजप करतील हे आजपासून त्या ठिकाणी आपल्याला दिसेल पण एक तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं गेलं आहे पण मी आदित्य ठाकरेंना पार जवळून त्या ठिकाणी ओळखतो त्यांचा स्वभाव त्यांचा संपर्क ते ज्या पद्धतीने त्यांच्या मित्रपरिवाराच्या संपर्कात असतात ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला असं वाटतं ते शंभर टक्के खरं आहे की कि ह्याच्यात किती काय केलं तर आदित्य ठाकरेचं नाव एक तर जुडू शकत नाही आणि याच्याशी आदित्य ठाकरेचं काही घेणं देणं नाही असा आत्मविश्वास माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतो फक्त याच्यापुढे त्यांचं कुटुंब जे करेल त्यांना न्याय मिळावा अशी माझी इच्छा पण भाजप याच्यापुढे काय करणार आहे हे आजपासून तुम्हाला फक्त दिसेल ते आहे राजकारण भाजप करेल असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं आणि याच्यावर आमचा प्रश्न आहे ची फॉर्म झाली होती ते एसआयटीचं झालं तरी काय हे लोकांना तरी त्या ठिकाणी सांगण्यात यावं पण एसआयटी पण शांत सगळं शांत आता मात्र सगळं त्या ठिकाणी बाहेर कुठेतरी आणण्याचा प्रयत्न फक्त इलेक्शन पुरता आहे बीजेपी करेल का काय असं त्या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतं जी याचिका केलेली आहे त्या वडिलांनी याचिका केली आहे त्यामुळे त्यांनी आरोप केलाही किशोरी पेडणेकर यांनी त्यांच्यावरती दबाव टाकला होता की नितेश राणे यांच्या प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून आणि आम्हाला नजर काहीतरी ठेवलं होतं हा बघा आता त्यांनी तिथं अॅलिगेशन केलंय आज त्यांनी त्या बाबतीतलं वक्तव्य केलेलं आहे ते कोर्टात गेलेलं आहे आणि मी एक तुम्हाला सांगतो एक तुम्ही समजून घ्या की या विषयावर तुम्ही माझं जर म्हणणं विचारत असाल तर मुनगंटीवार साहेबांनी जे म्हणणे व्यक्त केलेलं आहे ते माझं म्हणणे आहे त्यांचं सुद्धा म्हणणं काय आलंय की सुयाच्या टोकासारखं सुद्धा त्याच्यामध्ये मला काय वाटत नाही चुकीचं घडलेलं आहे आणि मग याच्यात जे काही न्यायालयामध्ये निर्णय घेतला जाईल तोच त्या ठिकाणी आपण मान्य केला बाल माझं सुद्धा हेच मत आहे की याच्यामध्ये टोकासारखं सुद्धा मला काही तथ्य वाटत नाही पण न्यायालयीन जो देईल तो निर्णय त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मान्य केला जाईल मुनगंटीवार साहेबांचं हे वक्तव्य आहे ते माझं सुद्धा आहे असं आपल्या सगळ्यांना समजून घ्यावं लागेल नाही आता कसं आहे की तुम्ही जर बघितलं की जेव्हा औरंगजेबचं प्रकरण तापवण्यात आलं होतं तेव्हा भाजपला असं वाटलं की चला अधिवेशनामध्ये लोकांचं लक्ष आमदारांचं लक्ष मीडियाचं लक्ष हे काही प्रमाणात आपल्याला विचलित करता येईल पण हे करत असताना त्यांच्यावरच बऱ्यापैकी हे प्रकरण शेकल्यासारखं आता जाणवायला लागलेलं ला। आहे आर एस एसली सुद्धा भाजपला आता वारेवर सोडून दिलेलं काल त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळालं अशात आता वेगळं प्रकरण कुठलं आता ठीक आहे मी म्हणत नाही की जे दिशा सैलचे वडील आहेत तरी मुद्दामून आताच तो विषय त्या ठिकाणी काढला त्याच्यावर न बोलता पण आजपासून तुम्ही बघाल भाजप आता औरंगजेबला त्या ठिकाणी विसरून आता या प्रकरणाला मात्र त्या ठिकाणी वारं देईल त्या प्रकरणाला थोडंसं मोठं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल त्याच्या मागे फक्त राजकारण असेल दुसरं कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी नसणार माझं म्हणणं की आरोप करणं एका बाजूला दुसऱ्या ठिकाणी तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर देऊन हा विषय तिथे संपवा तुमचं सरकार येऊन तीन वर्ष झालेली आहेत आधीचं आणि आत्ताचं धरलं तर या तीन वर्षात तुम्ही या बाबतीत काय केलं तुम्ही सांगा दिशा सॅलियनच्या बाबतीतले तुमच्याकडे पुरावे आहेत असं तुम्ही बोलता तर तुम्ही फक्त बोलताच करत तर काहीच नाही आणि मग त्याच्यात तुम्ही तीन वर्ष काय नाही केलं बरं आता महानगरपालिका आणि त्या ठिकाणी बिहारचं इलेक्शन याच्यात मात्र हा विषय अचानक ठीक आहे आला असला तरी आता तुम्ही त्याच्यामध्ये अजून हवा देणार वातावरण गरम करणार मग असं म्हणायचं का का की महाराष्ट्राच्या नावावर तुम्ही तिथं बिहारचं इलेक्शन लढणार आहात का आणि याच्यामध्ये पूर्णपणे कोण कारणीभूत असेल हे जर महाराष्ट्राचं बदनामी या ठिकाणी झालं तर मला असं वाटतं की नितेश राणे कारण का ते बिना पुराव्याचं त्या ठिकाणी बोलत आहेत प्रकरण आता असलं तरी संतोष देशमुख हत्या प्रकरण शंभर दिवसांपूर्वी झालेलं आहे शंभर दिवस होऊन गेले तरी त्या हत्या प्रकरणामधला जो एक आरोपी आहे कृष्णा तो अजून फरार आहे तपास यंत्रणेला त्याचा शोध लागत तर बघा सूर्यवंशी प्रकरण त्याला न्याय त्या कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही नेशमुख परिवाराला न्याय मिळालेला नाही फक्त फरक एवढाच आहे की हे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत हे जे सगळे इतर हा जो विषय आहे तो सेलिब्रिटीचा विषय असल्यामुळे कदाचित बीजेपी तिकडे जास्त वळल्यासारखं आपल्याला वाटतं माझं म्हणणं दिशाच आलेली ना पण न्याय मिळालाच पाहिजे पण त्याच्याचबरोबर सामान्य कुटुंबातल्या लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू जो झाला जो मर्डर झालेला आहे आणि मर्डर कुणी केला हे लोकांना त्या ठिकाणी माहिती आहे देशमुख परिवाराचा की काही नेत्यांच्या मित्र मित्रांनी त्या ठिकाणी केलेलं नाही तर कार्यकर्त्यांनी तिथं केलंय त्यांना मात्र तुम्ही बाजूला त्या ठिकाणी ठेवता त्याच्यामध्ये काय नाट्य झालं हे आख्या राज्यांनी त्या ठिकाणी बघितलंय आणि अशा प्रकरणामध्ये सामान्य लोकांचे जे प्रकरण आहेत ते बाजूला ठेवून आजपासून जर भाजप वेगळेच प्रकरण त्या ठिकाणी हातात घेतल्या घेत असतील गेत, तर त्याच्यावर कुठे ते आपल्याला म्हणावं लागेल की हे सरकार सिलेक्टिव्ह पद्धतीने त्या ठिकाणी काम करतं का दुसऱ्या बाजूला आम्ही सातत्याने त्या ठिकाणी म्हणतोय कोरटकरला पकडा सोलापूरकरला त्या ठिकाणी पकडा त्या बाबतीत तुम्ही काहीच करत नाही पण इथं येऊन भाषणं मात्र मोठी मोठी तुम्ही तिथे देत आहात त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की हे सरकार काम करत असताना राजकीय गणित मनामध्ये ठेवून त्या पद्धतीने निर्णय नाही तर कारवाई त्या ठिकाणी करता असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल मला असं वाटतं की ते एखादं उत्तर देत असताना ते कुठेतरी उत्तराला फिरवण्याचा प्रयत्न तिथं करतात त्यांना कदाचित असं म्हणायचं असावं की पवार साहेब राजकीय दृष्टिकोनातून काय कधी करतील हे आमच्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना सुद्धा कळणार नाही ना पण ते बोलायचं कसं कारण मोठे नेते नाराज होतील म्हणून कुठेतरी ते, ते वेगळं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला असेल असं मला वाटतं पण याच्यातच कुणी तिथं असलं तर हे जे उत्तर त्यांचं त्या ते ठिकाणी असलं असतं तर मी मात्र त्या ठिकाणी निषेध केला असता शरद पवारांचं केलेलं आहे राहुल नाही बघा आता शेवटी पवार साहेबांचा अनुभव हा पंचावन्न साठ वर्षाचा आहे आणि आजपर्यंत तुम्ही जर बघितलं तर कधी कधार राजकीय किंमत सुद्धा मोजावी लागली असेल तरी पवार साहेबांनी एखादा महाराष्ट्राच्या हिताचा विचाराच्या हिताचा निर्णय घेतलेला आपण सगळ्यांनी तिथं बघितलेला आहे त्या अनुषंगाने कदाचित पवार बद्दल त्यांनी जे काही तिथं चार चांगले शब्द काढले ते खरेच आहेत पण ते चार शब्द काढत असताना ते किती खरे असले तरी कुठेतरी राहुल गांधीला टोमणा मारण्यासाठी बोललं असं समजून चालणार नाही पवार साहेब पवार साहेब त्यांच्यासारखा नेता बनणार नाही पुढे हे मात्र या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो सहभागी सभापती राम शिंदे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्तावात महाविकास आघाडीचे खालच्या सभागृहामध्ये आम्ही जेव्हा बसतो जेव्हा एखाद्या विषयावर चर्चा असते तर त्या विभागाचा जो प्रमुख नाही तर कॅबिनेट मंत्री असतो तो तिथं असणं फार महत्वाचं असतं कारण का लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत असताना मंत्री असेल तर मंत्री त्या विषयावर नोट लिहून उत्तर जेव्हा दिलं जातं तेव्हा ते उत्तर दिलं जातं ते उत्तर आम्हाला दिलं जात नसतं तर त्या उत्तराच्या माध्यमातून लोकांच्या अडचणी सोडवल्या जातात पण आम्ही जेव्हा बोलत असतो तेव्हा मंत्री कुठलाच पुढे नसतो राज्यमंत्री बसलेले असतात ते कुठेही काही लिहित नाहीत त्याच्याचबरोबर सेक्रेटरी तिथं असणं फार महत्वाचं असतं कारण त्या गोष्टींवर लिहिणं नमूद करणं काय गोष्टी नोट करणं हे महत्वाचं असतं न अधिकारी असतात ना मंत्री असतात मग कुठेतरी सरकारला असं वाटतंय की विरोधी पक्षाचं कुठेही काही ऐकलं गेलं नाही पाहिजे ना तर विरोधी पक्ष बोलत असताना फक्त बोलण्यासाठी तो ठिकाणी बोलत असेल तर मला असं वाटतं की हे योग्य नाही तर मी काल ज्या पद्धतीचं नाही तर आजपर्यंत ज्या पद्धतीचं कामकाज या अधिवेशनामध्ये झालेलं आहे त्यात लोकांचं हित कुठेही मनामध्ये न ठेवता जे मंत्री होते ते न इथं बसले होते न वर बसले होते ते होते तरी कुठे का कॉन्ट्रॅक्टर बरोबर बसले होते हे मात्र त्या ठिकाणी आम्हाला सांगता येणार नाही पण जी पद्धत असते ती पद्धत आता पाळली जात नाही त्यामुळेच काल आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीतला विरोध केलेला आहे आणि आज सुद्धा त्यांची तीच पद्धत असेल कामाची तर त्याचा सुद्धा विरोध आम्ही सर्वजण लोकांच्या बाजूला त्या ठिकाणी करू त्या बाबतीत मी काय खूप बघितलेलं नाही ते बघावं लागेल पण जे काय असेल देशमुख परिवाराला सूर्यवंशी परिवाराला आणि या सर्व सर्वसामान्य लोकांवर ज्यांच्या अन्याय झाला त्यांना न्याय मिळावा अशी माझी भूमिका आहे जब अपने फैमिली के लिए अपने बेटी के लिए अपने पत्नी के लिए या कोई भी महिला के लिए कोई भी व्यक्ति के लिए जब न्याय मांगने की कोशिश करता है तो हम उनके साथ हैं वो कोर्ट में गए हैं कोर्ट में उन्होंने विनती की है अभी हमारा सिर्फ यही कहना है जो बीजेपी के एक मंत्री माजी मंत्री है अमदार है कि यहां पे हमको लगता है ये इसमें जो एलिगेश आदित्य ठाकरे के खिलाफ किए गए उसमें तथ्य नहीं है लेकिन न्याय व्यवस्था है तो हम न्याय व्यवस्था पे विश्वास रखते हैं कि न्याय व्यवस्था जो निर्णय देगी उस पर हम सबका विश्वास होगा इसलिए हम वेट करेंगे न्याय व्यवस्था इस बारे में क्या करती है देखो मैं बोल रहा हूं कि मैं दिशा सैलिन के जो पिता है उनके बारे में बोल नहीं रहा हूं लेकिन आज से आगे आप देखोगे तो भाजपा अभी इसकी राजनीति करेंगे ऐसे हम सबको लगता है क्योंकि जब अनफॉर्चुनेटली इनका सुशांत सिंह का जब सुसाइड हुआ था चार साल पहले तब वहां पे बिहार में इलेक्शन था तो बिहार में जब इलेक्शन हुआ था बीजेपी ने इस तरीके से एक व्यक्ति जो आज दुनिया में नहीं है उन्होंने सुसाइड की है उन व्यक्ति के बारे में राजनीति की थी बिहार के इलेक्शन के लिए फिर उसके बाद उन्होंने स्टेटमेंट ली थे न भूले है न भूलने देंगे अभी चार साल आप तो भूल गए अभी इलेक्शन आने के पहले मतलब चार महीने पहले अगर ये विषय का राजनीति अगर बीजेपी करता है जो आज से करेंगे वो आप देखोगे तो फिर उसको क्या कहोगे कि अभी वापस बिहार का इलेक्शन आ गया महानगर पालिका बम्बई का, का इलेक्शन आ गया तो उसमें आप अभी राजनीति लाओगे तो ये गलत चीज है तो हम सबका कहना है कि जो न्याय व्यवस्था है जो भी निर्णय न्याय व्यवस्था देगी उसपे हम सबका विश्वास है गर्जा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा